सरकार हललं पाहिजे. जाग येण्यासाठी आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिंदे सरकारचं करायचं काय? मित्र, आज हे सरकार आहे आपल्या जीवावर, आपल्या आरक्षणावर उठलेलं आहे. म्हणून आपल्या आदिवासी बांधवांनी गाफील न राहता जेव्हा जेव्हा समाजावर अन्याय होईल तेव्हा तेव्हा आपण पेटून उठलं पाहिजे आणि आदिवासी क्रांतीचा लढा हा लढलाच पाहिजे. म्हणून कोणी कोण्याही पक्षाचा आपल्या आरक्षणाच्या
ए, खाली बसा, ए, खाली बसा.
आपलं आरक्षण दुसऱ्याला देण्यासाठी तफावत करत असेल, त्याला आपण धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता आपण खूप झालं या लोकांचं. आपण आता गाफील न राहता जेव्हा जेव्हा हे लोक असं करतील त्याला आपण घराघरातून, गावागावातून, शहरा शहरातून हा धडा शिकवला पाहिजे. म्हणून आरक्षण आमच्या हक्काचं. एवढं बोलतो आणि थांबतो.